तर डीप ड्राईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्या समोर स्पर्धा परीक्षांसाठीचे काही महत्त्वाचे वन वर्ड सबस्टिट्यूशन्स आहेत.
हो, आणि आज आपण विशेषतः आय या अक्षरांनी सुरू होणाऱ्या शब्दांवर लक्ष केंद्रित करणार आहोत.
बरोबर, पण आपलं ध्येय फक्त हे शब्द पाठ करणं नाहीये, तर त्यांच्या मुळाशी जायचंय, त्यांच्या मागची गंमत समजून घ्यायची आहे.
अगदी, जेणेकरून ते कायमचे लक्षात राहतील. चला तर मग सुरू करूया.
पहिला शब्द कोणता आहे?
तर यादीतला पहिलाच शब्द व्यक्तिमत्वाशी संबंधित आहे, आयकॉनोक्लास्ट. आयकॉनोक्लास्ट.
आयकॉनोक्लास्ट.
हो, याचा इंग्रजी अर्थ आहे one who breaks images and traditions.
म्हणजे ज्याला आपण मूर्तिभंजक म्हणतो किंवा प्रस्थापित रूढी परंपरांना धक्का देणारी व्यक्ती, बरोबर?
अगदी बरोबर. आणि हा शब्द फक्त मूर्ती तोडण्यापुरता मर्यादित नाहीये.
अच्छा, म्हणजे विचारांच्या चौकटी मोडणाऱ्या व्यक्तीसाठीही वापरता येतो. पण याचं मूळ काय? आयकॉन म्हणजे तर मूर्ती किंवा चित्र हे मला माहिती आहे.
तुम्ही अगदी बरोबर म्हणलं. हे दोन ग्रीक शब्दांपासून बनलंय. आयकॉन म्हणजे प्रतिमा आणि दुसरा शब्द आहे क्लास्ट.
हो.
क्लास्ट म्हणजे तोडणारा.
म्हणजे प्रतिमा तोडणारा, सरळ अर्थ आहे.
हो, जसं इतिहासात आपण राजाराम मोहन रॉय यांना आयकॉनोक्लास्ट म्हणू शकतो.
वा, हे उदाहरण तर एकदम चपखल बसलं, कारण त्यांनी सतीप्रथेसारख्या परंपरांना मोडून काढलं.
एक्झॅक्टली. पण काही लोक असेही असतात जे स्वतःची ओळख बदलून समाजाला फसवतात.
हो, आणि त्यासाठीच आपल्या यादीतला पुढचा शब्द आहे का?
बरोबर. पुढचा शब्द आहे इम्पोस्टर.
इम्पोस्टर.
म्हणजे one who pretends to be somebody else.
म्हणजे तोतया किंवा ढोंगी, जो आपण नाहीये तसं भासवतो.
अगदी. आयकोनोक्लास्ट नियम तोडतो, तर इम्पोस्टर ओळख चोरतो.
आणि यामागे काही रूटवर्ड आहे का?
अम, थेट रूटवर्ड नाही, पण याचा संबंध इम्पोजिशन या शब्दाशी आहे, म्हणजे लादणे.
अच्छा, म्हणजे हा स्वतःची खोटी ओळख दुसऱ्यांवर लादत असतो.
हो. आता आपण व्यक्तिमत्वाच्या तिसऱ्या प्रकाराकडे वळूया, जो आजकाल खूप चर्चेत असतो.
कोणता?
Introvert.
Introvert, one who does not express himself freely, म्हणजे अंतर्मुखी.
हो, आणि याचं मूळ समजलं की हा शब्द खूपच सोपा वाटतो. याचे रूट वर्ड्स आहेत इंट्रो.
इंट्रो म्हणजे आत.
बरोबर. आणि वेर्टो म्हणजे वळणे.
आत वळणे. जी व्यक्ती स्वतःच्या आत वळते, स्वतःच्या विचारात रमते, ती इंट्रोवर्ट.
अगदी बरोबर.
हे खूपच रोचक आहे. मग याच्या विरुद्ध जो एक्स्ट्रोवर्ट असतो, त्यातल्या एक्स्ट्राचा अर्थ बाहेर असा होतो का? बाहेर वळणारा?
ब्रिलियंट! तुम्ही स्वतःच पुढचा शब्द उलगडला. एक्स्ट्रा म्हणजे बाहेर. जो बाहेरच्या जगात जास्त रमतो तो एक्स्ट्रोवर्ट. एका शब्दाचं मूळ कळलं की दुसरा आपोआप समजतो.
खरंच. आता अशाच एका व्यक्तिमत्वाच्या गुणधर्माबद्दल बोलूया, जे लोक कधीच थकत नाहीत, अथक प्रयत्न करतात.
त्यांच्यासाठी एक खूप सुंदर शब्द आहे, इनडिफॅटिगेबल.
इनडिफॅटिगेबल. इनडिफॅटिगेबल, One who does not tire easily, म्हणजे कधीही न थकणारा.
बरोबर. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तर हा शब्द एक प्रेरणाच आहे.
हो ना? याचं मूळ काय?
याचं मूळ आहे एन, जे नॉट म्हणजे नाही दर्शवतं.
नाही, ओके.
आणि फेटीग, ज्याचा अर्थ आहे थकवा.
अच्छा, म्हणजे ज्याला थकवा नाही तो इनडिफॅटिगेबल.
अगदी. ज्याला थकवा सहजपणे येत नाही.
हे व्यक्तिमत्वाशी संबंधित शब्द खूपच मनोरंजक आहेत. पण आता अशा काही शब्दांकडे वळूया जे शक्ती आणि अजिंक्यता दर्शवतात.
हो.
मला नेहमी तीन शब्दांमध्ये खूप गोंधळ होतो, इम्प्रेग्नेबल, इनव्हिन्सिबल आणि इनव्हल्नरेबल.
अगदी बरोबर. खूप महत्वाचा प्रश्न आहे हा, कारण इथेच परीक्षेत मार्क जाण्याची शक्यता असते.
तिन्ही शब्दांचा अर्थ जवळपास अजिंक्य किंवा अभेद्य असाच वाटतो.
हो, वाटतो, पण त्यात सूक्ष्म फरक आहे. चला, एक एक करून पाहूया. पहिला शब्द घेऊ, इम्प्रेग्नेबल.
इम्प्रेग्नेबल.
याचा अर्थ आहे that cannot be entered by force, म्हणजे अभेद्य.
अभेद्य म्हणजे जिथे प्रवेश करता येत नाही.
बरोबर. हा शब्द संरक्षणासाठी म्हणजे डिफेन्ससाठी वापरला जातो, जसं की रायगडासारखा किल्ला इम्प्रॅग्नेबल होता.
ठीक आहे, म्हणजे इम्प्रेग्नेबल हे डिफेन्सिव्ह शक्तीसाठी आहे. मग इन्व्हिन्सिबलचं काय?
इनव्हिन्सिबल म्हणजे too strong to be defeated.
ज्याला हरवता येत नाही.
हो, ही एक आक्रमक, ऑफेन्सिव्ह शक्ती आहे. जसं की विश्वनाथन आनंद बुद्धिबळात इन्व्हिन्सिबल होते.
अच्छा.
त्यांना हरवणं जवळपास अशक्य होतं. याचं मूळ आहे इन म्हणजे नॉट आणि विन्सिबल, जे विन म्हणजे जिंकणे या शब्दाशी संबंधित आहे.
नाही. वा, म्हणजे किल्ला इम्प्रॅग्नेबल असतो आणि योद्धा इनव्हिन्सिबल. आता तिसरा शब्द?
तिसरा शब्द आहे इनव्हल्नरेबल. इनव्हल्नरेबल.
इनव्हल्नरेबल.
याचा अर्थ one that cannot be harmed or wounded, म्हणजे ज्याला शारीरिक इजा किंवा दुखापत करता येत नाही.
अच्छा.
वल्नरेबल म्हणजे नाजूक किंवा सहज जखमी होणारा. त्याच्यापुढे इन लागल्याने अर्थ उलट होतो.
महाभारतात कर्णाला कवचकुंडलांमुळे तो इनव्हल्नरेबल होता असं उदाहरण देता येईल का?
अगदी उत्तम उदाहरण.
आता एकदम स्पष्ट झालं. किल्ला संरक्षण, इम्प्रेग्नेबल, योद्धा स्पर्धा, इनव्हिन्सिबल आणि कवच शारीरिक सुरक्षा, इनव्हल्नरेबल. ही तिन्ही उदाहरणं आता विसरणं शक्य नाही.
बरोबर. आता आपण त्या शब्दांच्या गटाकडे येऊया ज्यात नाही किंवा अशक्य हा भाव दडलेला आहे.
हो, म्हणजे ज्या शब्दांच्या सुरुवातीला इन, इल, इर असे उपसर्ग लागतात ते.
अगदी बरोबर. हे उपसर्ग अनेकदा शब्दाला नकारात्मक अर्थ देतात.
जसं की इल्लेजिबल.
इलेजिबल म्हणजे इनकेपेबल ऑफ बीइंग रेड, जे वाचता येत नाही.
हो, डॉक्टरांच्या हस्ताक्षराबद्दल हा विनोद नेहमीच केला जातो. इथे I L म्हणजे नॉट आणि लेजिबल म्हणजे वाचण्यायोग्य.
बरोबर. तसंच जिथे पोहोचणं कठीण आहे ती जागा?
Inaccessible.
Inaccessible. In not plus access, प्रवेश.
आणि जे नुकसान कधीच भरून निघत नाही त्याला आपण इरिपेरेबल लॉस म्हणतो.
बरोबर.
Irreparable. Ir, not, plus repair, दुरुस्ती.
याच गटातला एक शब्द आहे इनकॉरिजिबल.
इनकॉरिजेबल.
हा, इनकेपेबल ऑफ बीइंग करेक्टेड.
म्हणजे ज्याला सुधारताच येत नाही.
हा शब्द जरा जास्तच कठोर वाटतो.
हो, हा शब्द सहसा अशा व्यक्ती किंवा सवयींसाठी वापरला जातो ज्या बदलणं जवळपास अशक्य असतं. इन म्हणजे नॉट आणि करेक्ट म्हणजे दुरुस्त करणे.
एखादं उदाहरण?
माझा एक मित्र आहे जो कितीही ठरवलं तरी प्रत्येक ठिकाणी उशिराच पोहोचतो. तर तो एक इनकॉरिजेबल लेट कमर आहे.
हा हा हे उदाहरण उत्तम आहे. आता एका अशा शब्दाबद्दल बोलूया जो एक आदर्श संकल्पना आहे, इनफॅलिबल.
इनफॅलिबल, हो. One who is free from all mistakes, म्हणजे जो कधीच चुकत नाही.
इन म्हणजे नॉट आणि फॅलिबल म्हणजे?
फॅलिबल हे फॉल या शब्दावरून आलं आहे, ज्याचा एक अर्थ चूक करणे असा होतो. त्यामुळे जो कधीच चुकत नाही तो इनफॅलिबल.
अर्थात जगात कोणीही पूर्णपणे इनफॅलिबल नसतं.
नक्कीच नाही, पण आपण तसा प्रयत्न करू शकतो.
आता आपण त्या शब्दांकडे येऊया जिथे सर्वाधिक गोंधळ उडतो.
हो, हा खूप महत्वाचा भाग आहे.
पहिला आहे स्थलांतराशी संबंधित Immigrant आणि एमिग्रंट. यातला फरक कायमचा कसा लक्षात ठेवायचा?
याची एक खूप सोपी युक्ती आहे. दोन्ही शब्दांमधला मायग्रंट हा भाग समान आहे, म्हणजे स्थलांतर करणारा.
हो, फरक फक्त इम आणि ई मध्ये आहे.
बरोबर. Immigrant मधला इम हा इन सारखा आहे. इन म्हणजे आत, इनसाइड.
अच्छा.
जो दुसऱ्या देशातून आपल्या देशाच्या आत येतो तो Immigrant.
आणि मग Emigrant?
एमिग्रंटमधला ई हा एक्झिट सारखा आहे. एक्झिट म्हणजे बाहेर. जो आपला देश सोडून बाहेर जातो तो त्या देशासाठी एमिग्रंट.
म्हणजे एकच व्यक्ती भारतासाठी एमिग्रंट आणि अमेरिकेसाठी Immigrant असू शकते.
अगदी बरोबर.
वाह! In for inside, E for exit. हे आता कधीच विसरणार नाही.
आता दुसऱ्या मोठ्या गोंधळाकडे येऊया.
कोणता?
इनफ्लेमेबल.
इन्फ्लेमेबल?
हो, इथे मी नेहमीच गोंधळतो. आपण आत्तापर्यंत बघितलं की इन म्हणजे नाही. मग हा शब्द न जळणारा असायला हवा, नाही का?
आणि तुमचा हा गोंधळ अगदी स्वाभाविक आहे. ऐंशी टक्के लोक इथेच चुकतात.
म्हणजे?
हा इंग्रजी भाषेतील एक मोठा अपवाद आहे.
इथे इनचा अर्थ नॉट नाही, तर आत किंवा मध्ये असा आहे.
काय सांगताय?
हो, आणि फ्लेम म्हणजे ज्वाळा, म्हणजे ज्याच्या आत ज्वाळा निर्माण होऊ शकते असा तो इनफ्लेमेबल.
म्हणजे ज्वलनशील.
बरोबर. पेट्रोल, डिझेल ही याची उदाहरणं आहेत. म्हणजे इन हा उपसर्ग इथे आपल्याला धोका देतो.
खरंच.
आणि गंमत म्हणजे इनफ्लेमेबल आणि फ्लेमेबल ह्या दोन्ही शब्दांचा अर्थ एकच आहे.
दोन्हींचा अर्थ ज्वलनशील असा आहे.
हो, पण इनमुळे लोकांचा गोंधळ व्हायचा, म्हणून सुरक्षिततेसाठी आता जास्त करून सोपा फ्लेमेबल हा शब्द वापरला जातो.
पण परीक्षेसाठी लक्षात ठेवा, दोन्हीचा अर्थ सारखाच.
ही माहिती खूपच महत्वाची आहे. आता शेवटच्या काही शब्दांकडे वळूया जे अटळता आणि आवश्यकता दर्शवतात.
ठीक आहे.
पहिला आहे Inevitable.
Inevitable.
That cannot be avoided.
म्हणजे अटळ किंवा अपरिहार्य, जे टाळता येत नाही ते अटळ. याचं मूळ आहे इन not plus एव्हिटेबल, टाळण्याजोगे.
बरोबर. आणि दुसरा शब्द आहे इनडिस्पेन्सिबल.
इंडिस्पेन्सिबल.
हो, that cannot be dispensed with, म्हणजे अत्यंत आवश्यक, ज्याच्याशिवाय चालणार नाही.
डिस्पेन्स विथ म्हणजे?
डिस्पेन्स विथ म्हणजे एखाद्या गोष्टीशिवाय काम चालवणे. त्यामुळे इनडिस्पेन्सिबल म्हणजे ज्याच्याशिवाय काम चालवता येत नाही.
जसं की भारतीय क्रिकेट टीममध्ये जसप्रीत बुमराह हा एक इनडिस्पेन्सिबल खेळाडू आहे.
एकदम बरोबर उदाहरण. आणि आता एक शेवटचा जरा वेगळा शब्द, इंटरेग्नम.
इंटरेग्नम.
हो, पिरियड बिटवीन टू रेन्स, म्हणजे दोन राजांच्या राजवटींमधील काळ.
हा इतिहासाच्या अभ्यासात महत्वाचा आहे. नक्कीच. इंटर म्हणजे मध्य आणि रेग्नम हे रिगल किंवा किंग म्हणजे राजाशी संबंधित आहे.
त्यामुळे दोन राजांच्या राजवटीमधील जो मधला अस्थिरतेचा काळ असतो तो इंटरेग्नम.
अगदी.
खूपच छान. आज आपण केवळ शब्दच नाही, तर त्यांच्या मागच्या कथा, त्यांचा तर्क आणि त्यांच्यातले फरकही समजून घेतले.
आणि या पद्धतीने अभ्यास केला तर इंग्रजी शब्दसंग्रह कधीच ओझं वाटणार नाही.
बरोबर. आणि आता वेळ झाली आहे आजच्या चर्चेवर आधारित एका प्रश्नाची.
हो, आता वेळ आहे क्वेश्चन ऑफ the डेची. आपण जे काही शिकलो ते तपासून पाहण्याची ही संधी आहे.
प्रश्न सोपा आहे, पण त्यात एक युक्ती दडलेली आहे. प्रश्न आहे, A person who comes to a country from his own country for settling या वाक्यासाठी योग्य एक शब्द निवडा.
म्हणजेच दुसऱ्या देशातून आपल्या देशात स्थायिक होण्यासाठी आलेल्या व्यक्तीला काय म्हणतात?
आणि पर्याय आहेत
A emigrant,
B immigrant,
C migrant.
आणि डी ट्रॅव्हलर. घाई न करता आपण चर्चेत वापरलेले युक्तीचा विचार करा. हिंट आहे, जर एखादी व्यक्ती देशाच्या आत येत असेल.
तर योग्य शब्दाची सुरुवात आयने व्हायला पाहिजे की ईने?
तुम्हाला काय वाटतं? याचं अचूक उत्तर ए, बी, सी की डी हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण वापरलेले लॉजिकचा इथे खूप उपयोग होईल.